मित्रांबरोबर बाहेर गेलेल्या सौरभला मी सायंकाळी फोन केला, त्यावेळी त्याचा फोन मित्रांनी उचलला, पण त्यानंतर केलेल्या कोणत्याही फोनला समोरून प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्या मित्रांनीच त्याला तलावाच्या पाण्यात बुडवून मारला, पण जातीयवादी पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही, असा गंभीर आरोप सौरभच्या आईनं केलाय. मयत झालेल्या तरुणाचं नाव सौरभ शिवाजी भोंडवे असून वयवर्ष अठ्ठावीस आहे. सौरभला चार वर्षाचा मुलगा होता गौरव आघाव. संभाजी जायभाये आणि सागर जाधव या मित्रांबरोबर तो घराबाहेर पडला. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी त्याच्या आईनं फोन केला. आजूबाजूला खूप आवाज येत होता, पण पुन्हा फोन उचलला जात नाही. रात्री हेच मित्र पोलीस स्टेशनला जातात. तिथं सौरभचे वडील भेटल्यावर तिथं तिघेही वेगवेगळी उत्तरं देतात आणि दोन दिवस खूप शोधल्यानंतर प्रेत मिळतं. तलावात बुडून मृत्यू झाल्याचं सांगितलं जातं. पंधरा तारखेला अंत्यविधी होतो. पोलीस कंप्लेंट दाखल घेतली जात नाही. पोलीस निरीक्षक अनमोल केदार यांना म्हणताच एसपींना भेटा, नाहीतर कुठंही जा, अशी संपूर्ण घटना अंजली दमानिया यांनी ट्विटरवरून कथन केली आहे. अवादा कंपनीच्या खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणानं बीड जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी असताना आता पाटोद्यातील खून प्रकरण समोर आलंय. सौरभ भोंडवे या तरुणाचा त्याच्या मित्रांनी खून केला, परंतु तरीही पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही, असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केलाय.